ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एप्रिलचा आणि मे महिन्याचा दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्रित येणार का? कारण की अशा प्रकारच्या आता चर्चा पुढे दिसत आहेत आपल्याला की दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित येणार, परंतु या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे अगदी कमी वेळामध्ये सांगणारच आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर खरंच तुम्हाला दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्रित मिळू शकतो का, म्हणजे येणाऱ्या आपल्या मोजून आत्तापासून जर आपण पाहिलं तर पाच दिवस राहिलेले आहेत बघा. पाच दिवसाच्या आत कधी तुमच्या खात्यावर जे आहे पैसे जमा होतील, तरी पण मी तुम्हाला सांगतोय अजूनही या महिन्याचं वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे कोणी जर सांगित असेल वितरण सुरू झालं आहे तर अजिबात लक्ष देऊ नका. मुद्दा आपला हा आहे की बघा, तुमचे छोटे मोठे जे काही प्रश्न असतात, जे डाऊट्स असतात, तर ते कमी वेळेमध्ये मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार की दोन्ही हप्ते एकत्रित ते मिळणार का, म्हणजे दोन्ही हप्ते म्हणजे कोणचे, तर ते पण सांगतो बघा. एप्रिलचा आत्ताचा आपला जो हप्ता आहे तर तो हप्ता आणि मेचा हप्ता, या दोन्ही हप्त्याबद्दल म्हणजे एप्रिलचा हप्ता आणि मेचा हप्ता या दोन्ही हप्त्याबद्दल दोन्ही हप्त्यांचे एकत्रित वितरण मिळणार का, एकत्रित लाभ मिळणार का, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. पहिला मुद्दा आपण हा माहीत करून घ्यायला पाहिजे की एप्रिल महिन्याचा लाभ किंवा आपल्याला त्याचं वितरण आणखी प्राप्त झालेलं नाही हे सर्वांना माहीत असायला पाहिजे. म्हणजे एप्रिलचा एक महिना आणि त्यानंतर यानंतरचा जो दुसरा टप्पा येणार आहे तो म्हणजे मे महिन्याचा. परंतु मे महिन्याचा आणि एप्रिल महिन्याचा, कारण आता जर आपण पाहिलं तर आता आपण महिन्याच्या अगदी शेवटच्या टोकावर आहोत, त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना साहजिकच आहे असं वाटत असेल की मग आम्हाला दोन्ही महिन्यांचे एकत्रित जे आहेत पैसे येतील, कारण अशा प्रकारच्या पण आम्ही बातम्या ज्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ऐकलेल्या आहेत, तर याच्यामध्ये किती तथ्य आहे, तर त्यावर मी एकदम कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, मेचा महिना जो आहे, मेचा महिना हा मेच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. मेचा महिना मेच्या महिन्यामध्ये मिळणार आहे, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल महिन्याचाच लाभ मिळणार आहे. म्हणजे किती रुपये मिळणार आहेत, पंधराशे रुपये मिळणार आहेत. काही लोक विचार, काही लाभार्थी विचारत आहेत की एकवीसशे रुपये मिळणार का, एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, मी तुम्हाला क्लिअर कट करायलो आहे. राहिला मुद्दा की मग हे मे महिन्याचे कधी मिळणार, तर मे महिन्याचे मेमध्येच, अगोदर एप्रिलचे तरी भेटू द्या, एप्रिलचे भेटल्याच्या नंतर मग आपण मेबद्दल बोलूयात. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारत आहेत की डेट फिक्स झाली आहे का ते सांगा. आपण जे आहे तीस तारीख सांगितलेली आहे बघा, आणि तीस तारीख ही खूप दिवसा अगोदरच मी तुम्हाला सांगितलेली आहे. तीस तारीख म्हणजे अक्षय तृतीय तृतीया त्यावेळेस आहे, म्हणजे तीस तारखेला, येणाऱ्या तीस तारखेला. आणि आजपासून जर आपण पाहिलं चोवीस तारीख सोडा, म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस असा जर एकंदरीत आपण म्हणजे विचार केला तर मोजून पाचच दिवस जे आहे तुम्हाला आणखी वाट पाहायची गरज आहे. किती दिवस, फक्त मोजून पाचच दिवस वाट पाहायची गरज आहे. पण एक लक्षात ठेवा, आता या पाच दिवसामध्ये म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या दिवसामध्ये पण याच्या अगोदर पण वितरण होऊ शकतं बरं का, म्हणजे त्यामुळे लक्षात ठेवा वितरण कधीही होऊ शकतं, परंतु आपण जी तारीख सांगितलेली ती तीस, हालाकी वितरण हे सव्वीस तारखेला पण होऊ शकतं, परंतु जी आपण जी अंदाजित तारीख सांगितलेली आहे किंवा आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्याच्यानुसार तीस तारीख, परंतु या एप्रिलच्या हप्त्याचा अजूनही वितरण सुरू झालेलं नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे या महिन्यामध्ये फक्त आणि फक्त एप्रिल महिन्याचाच म्हणजेच पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सांगितलं की या महिन्यामध्ये तीन हजार मिळणार, एकत्रित मिळणार, दोन्ही महिन्यांचं एकत्रित मिळणार, तर अजिबात कुठल्याही गोष्टीवर लक्ष ठेवायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा उद्देश फक्त हा आहे की एप्रिलचा हप्ता हा फक्त याच महिन्यामध्ये मिळणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल मेमध्ये मेचा हप्ता मिळणार आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही जरी का प्रॉब्लेम असेल किंवा काही तुमच्या मनामध्ये जर का समस्या असेल तर एकमेव चॅनल आहे जिथं प्रत्येक कमेंट्सला तुमच्या सर्व तुम्ही वेगवेगळे प्रश्न विचारत असतात आणि सर्व प्रश्नांचं उत्तर आहे आणि खात्रीशीर प्रामाणिक तुमचं चॅनल जे आहे त्या चॅनलवर तुम्हाला या चॅनलवर तुम्हाला मी तशा प्रकारच्या तुमच्या उत कमेंट्सला जे आहे उत्तर पण देण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.